हे आहे ऑल इन वन नेटवर्क आणि आपण पाहत आहात ऑल इन वन न्यूज. शासकीय योजनेनुसार हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार केले जातात, तरीही पैसे उकळले जातात या आरोपावरून काही जणांनी हॉस्पिटलमध्ये केली तोडफोड. साम टीव्हीवरील ही बातमी पहा.
तर सांगलीतील एका खासगी हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली. विश्रामबाग चौक इथल्या आदित्य हॉस्पिटलची वंचित बहुजन आघाडीनं तोडफोड केली. राज्य कामगार विमा योजना आणि बांधकाम कामगार योजनेअंतर्गत मोफत उपचार असून देखील रुग्णांकडून पैसे घेण्यात येत असल्याचा आरोप यावेळेस वंचितनं केला आहे. तोडफोड करणाऱ्या वंचितच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटी बटनवर क्लिक करा.